मराठा आरक्षण मिळावे हा मुद्दा घेऊन राम गायकवाड लढवणार निवडणूक माडा लोकसभेची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रेड्यावर बसून एक उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल यमाचा पोशाख परिधान करून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल राम गायकवाड असा आहे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराचं नाव मूळचे पंढरपूरचे असणारे राम गायकवाड भरत आहेत अर्ज प्रवर्गातून टिकणारे मराठा आरक्षण मिळावे हा मुद्दा घेऊन राम गायकवाड लढवणार आहेत निवडणूक ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळाला भ्रष्टाचार आहे काही लोकां ईडी इडी लावताची की भाजप मध्ये की इडी संपून जाते काही लोकां बिडी बीडी लावता की कि वडायचे झाले की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला झालं पावण्यासाठी हिकड तैरीशील मोहिते पाटील गेल्या वेळेला हिकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील आता ही देवाला भेटायची का नाही ती भेट हे कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती हे फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि हे गेट मध्ये इथे आलोय पाटील आहेत त्याच्या पद्धती पाटला तर आम्हाला काय देणं घेणार निंबाळकर तर काय देणं गेलं आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे ऑफिस दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक आता थांबा आजपर्यंत मोहिते पाटला चुलता इजी होता की सत्येत त्याच्यानंतर हे हिंदू राव निमाळकर होता की सत्येत बघा समाज समाजात काम करणारी पोरं आहे का नाही काय हायती का, का नाही मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठंतरी उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात बी राहू द्या देशात जर कोणाला भेज असेल हे तरी यमाला भेटली म्हणून आम्ही हिता आलोय आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आम्हाला बाकीच जा काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणं एवढे दोनच मुद्दे आहेत आमचा बाकी काय हे मुद्दा नाही आमचा